नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण ज्या क्षणाची वाट बघत होता अगदी तो क्षण मालिकेमध्ये येणार आहे. कारण आता अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या विषयी खूप काही एकमेकांना ओळखायला सुरुवात करतात. ईश्वरीच्या मनामध्ये अर्णव सर खरंच खूप चांगले आहेत आणि अर्णव सर चांगले आहेत आणि अर्णव सरांच्या मनात जे काही ईश्वरीविषयी भावना आहे तर त्यासुद्धा ईश्वरीला स्पष्ट दिसतात. अर्णव आता ईश्वरी इंदोरला जाऊ नये म्हणून हक्काने ईश्वरीवर खूप अशी चिडचिड करत असतो. कारण मनाला येईन तेव्हा तू जाते, मनाला येईन तेव्हा तू येते, तुझं काय, तू जॉब सोडू शकते, सगळं काही तू करू शकते. परंतु आता मात्र ईश्वरीला समजलेलं असतं. ईश्वरी विचार करते की अर्णव सर इतका रागराग का करत असतील, नक्की त्यांना काय झालं असेल, आपल्याकडून काही चुकले की काय. म्हणून आता अर्णव हा ईश्वरी जाणार म्हणून इतका अस्वस्थ असतो, त्याचं कशातही मन लागत नाही. परंतु आता अंजली जेव्हा सांगते की अर्णव, अरे चिंटू, तू काही काळजी करू नकोस, कारण आता गुरुजी लवकरच येणार आहेत आणि गुरुजी तुझ्या आणि ईश्वरीच्या लग्नाची पत्रिका आता लवकरच काढून देणार आहे. तर अर्णव म्हणतो की काय, माझ्या आणि ईश्वरीच्या लग्नाची पत्रिका, आणि हा निर्णय यांनी कधी घेतला असेल? आणि आता अर्णव विचार करतो की ईश्वरी आणि माझं लग्न, अरे देवा. तेव्हा आता असं म्हटल्यानंतर अर्णव एका दृष्टीने विचार करतो, म्हणजे ईश्वरी आपल्यासाठी योग्य आहे तर ईश्वरीबद्दल आपल्या साठी विचार केला जातोय आणि आपण तर ईश्वरी आता तिच्या मनात नक्की काय आहे, आपण तिच्याविषयी काहीच असं म्हणजे आपल्याला कळालेलं नाही, तरीसुद्धा आता आपण ईश्वरीसाठी योग्य आहोत का, ईश्वरी आपला विचार करते की नाही, या सगळ्याचा विचार आता अर्णव करत असतो. परंतु अंजली ताई आणि आजी का असा विचार करत असतील, नक्की त्यांच्या मनामध्ये काय असेल, या प्रत्येक गोष्टीचा विचार मात्र आता त्यांनी करायला घेतलेला असतो. परंतु आता मात्र ईश्वरी इकडे विचार करते की अर्णव सर आपण जातोय म्हणून किती अस्वस्थ आहे, आपल्यावर चिडतात, मग नक्की त्यांच्या मनामध्ये काहीतरी अशी वेगळी भावना असेल की आपण ती भावना ओळखू शकलो नाही. आपण एकदा सरांना विचारायला हवं की सर मी जाऊ किंवा नको, कारण सरांना आपल्याला जायचं कळाल्यानंतर सर आपल्याला भेटायला आलेत आणि आपल्याला भेटायला आल्यानंतर मात्र आणि सर इतके रागराग का करत असतील आणि इतके चिडचिड, कारण आईविषयीसुद्धा अर्णव सर किती चांगले वागतात, आईचासुद्धा अगदी प्रेमाने ते एक आई म्हणूनच स्वीकार करतात, आईची प्रत्येक गोष्ट ते ऐकतात. म्हणून आता ईश्वरी प्रत्येक गोष्टीचा विचार करते, मग आता हे इंदोर सोडून जाऊ की नको. जेव्हा आता ती तिची गणपती बाप्पांची मूर्ती घेते, गणपती बाप्पांची मूर्ती घेतल्यानंतर मात्र ईश्वरीला खूप वाईट वाटतं. अर्णव सरांच्या कॅबिनमधील सर्व काही ऑफिसमधील क्षण तिला आठवायला सुरुवात होते.
त्यानंतर आता इकडे संजय हा विचार करतो की राकेश नक्की आपल्यापासून काहीतरी लपवतोय, आपण आता इंदोरला जायला हवं. येथे जे काही सुरू आहे तर ते काम पूर्ण झाल्या झाल्या इंदोरला जायला हवं. परंतु आता सुप्रियाने आता इकडे फोन केलेला असतो, संजयला फोन करून म्हणतो की आम्ही इंदोरला येतोय. परंतु आता इंदोरला येतोय असं म्हटल्यानंतर आता संजय म्हणतो की अगं सुप्रिया, तू कशाला इतकी घाई करते, इंदोरला येण्याची घाई करू नको, मीच तिकडे येतोय. आता असं म्हटल्यानंतर राकेशचा खूप जळफळाट होतो. राकेश म्हणतो की म्हणजे आता इकडे ईश्वरी तर यायलाच हवी आणि जर ईश्वरी इकडे आली नाही तर मात्र तिकडे खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण अर्णव आणि ईश्वरी एकत्र येतील आणि त्यांना आता वेगळं करणं खूप अवघड होईल, कारण ते जर एकमेकांच्या प्रेमामध्ये असेच अडकत गेले तर आपलं भांडं ईश्वरीसमोर फुटायला वेळ लागणार नाही. अंजली आणि माझं लग्न झालेलं आहे हे जर ईश्वरीला समजले तर मात्र खूप अवघड होऊन बसेल आणि आत्तापर्यंत जे काही प्लॅन मी केले तर ते सर्व प्लॅन फ्लॉप होतील. त्यामुळे मला असं काहीतरी आता नाटक करायला हवं. तेव्हा आता संजयला मात्र आता राकेशने खोटं सांगितलेलं असतं की एका अनाथ आश्रमामधील माझ्या आत्याचा कॉल आला होता, मानलेली आत्या आहे आणि मी तिचा भाऊ, तिचा आई वडील सगळं काही प्रेम मी तिला देतोय. तेव्हा मात्र आता संजय विचार करतो की राणी सरकार म्हणून आता हा जो काही ज्याच्याशी बोलत होतात, परंतु आता संजय म्हणतो की नक्की काहीतरी वेगळं असेल, आपण आता लक्ष ठेवायला हवे. तेव्हा आता राकेश काहीतरी कामात असतो आणि आता सुप्रियाचा आणि त्याचा कॉल झाल्यानंतर आता संजय फोन तेथे जवळच ठेवतो, परंतु आता त्या शेजारी मात्र राकेशचा फोन असतो आणि परत आता राणी सरकार या नावाने मात्र त्याला तो कॉल आलेला असतो. तर आता कॉल आल्यानंतर अंजलीचा कॉल बघून आता राकेश थोडासा हा गोंधळून जातो. नक्की तेथे संजय आहे आणि नक्की कसं बोलणार म्हणून तो मुद्दाम आता तो कॉल घेत नाही, परंतु संजय आता तेथे सुद्धा काही असं बोलत नाही. परंतु आता मात्र संजयने पूर्णपणे ओळखलेलं असतं की राणी सरकार नक्की काहीतरी आता हा राकेश आपल्यापासून लपवतोय, आता आपण याचा हात ईश्वरीच्या हातात द्यायचा किंवा नाही याचा विचार करायला हवा, कारण जयू किती आता म्हणत असली तरीसुद्धा मला याच्यावर बारीक लक्ष ठेवावं लागेल आणि जर त्याच्यावर बारीक लक्ष मी ठेवले नाही तर मात्र आता ईश्वरीच्या आयुष्याचा हा प्रश्न आहे. ईश्वरीसुद्धा आपलीच मुलगी आहे, आपण तिला एका मुलीवर सारखं प्रेम करतो, तीसुद्धा आपल्याला आई आणि वडिलांप्रमाणे मानते, मग तिचा हात असा कुणाच्या हातामध्ये द्यायला नको, कारण ती जे काही आता तिच्या आईवडील तिला सोडून गेलेत आणि तिच्या आईवडील सोडून गेल्यानंतर मात्र जे काही आहे ते सगळं काही आपणच तिचे आहोत. मग आपण सुद्धा मात्र आता व्यवस्थित अगदी सगळं काही विचार करून अगदी सर्व काही आता करायला हवे. म्हणून आता तो लगेच राकेशवर अगदी व्यवस्थित बारकाईने लक्ष ठेवायचा प्रयत्न करतो आणि राकेशच्या मोबाईलमधील अंजलीचा कॉल तो मिळवण्याचा प्रयत्न करतो. आता राकेशच्या हे लक्षात आलेलं असतं. राकेश म्हणतो की आता मात्र याला काहीतरी असं वठणीवर आणावं लागेल आणि जर याला आपल्याबद्दल सर्व काही कळले तर मात्र हा ईश्वरी आणि मला लवकर एकत्र येऊन देणार नाही आणि आपलं भांडं फुटायला वेळ लागणार नाही, असं मात्र आता त्याने ठरवलेलं असतं. म्हणून तो आता राकेशच्या जीवावर उठवायचं ठरवतो. त्यानंतर आता संजय सुप्रियाला परत फोन करतो. सुप्रियाला म्हणतो की हे बघा, तुम्ही इकडे येण्याची घाई करू नका, एकतर प्रॉब्लेम अजून सुरू आहे आणि इकडे जर आलात तर मात्र इकडे अजूनपर्यंत म्हणजे आपलं घर वगैरे जे काही आहे त्याचे सगळं काही अजून काहीच झालेले नाही, कोर्टामध्ये केस तर गेलेली आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही आता इकडे येऊ नका, मीच तिकडे येतोय. आता मीच तिकडे येतोय असं म्हटल्यानंतर आता राकेश म्हणतो की ईश्वरी तर इकडे आली असती तर खरंच खूप बरं झालं असतं, परंतु आता हा जो ससुरजी आहे तर तो मात्र काहीतरी आता हा करण्याचा प्रयत्न करतोय. आता याला धडा शिकवायलाच हवा. जोपर्यंत याची फॅमिली तिकडे आहे तर तोपर्यंत इकडे आपण धडा शिकवायला हवा. संजय म्हणतो की हे बघा राकेशजी, आता काही झालं तरी आपल्याला तिकडे जावे लागेल, आपण तिकडे जायला हवं, नाहीतर आता माझ्या ईश्वरीला आणि नम्रताला इकडे यावं लागेल आणि इकडे तर अजूनपर्यंत जी काही केस सुरू आहे आणि जो काही आता तो बिल्डर आहे तर तो बिल्डर त्रास देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचा जोपर्यंत केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत ईश्वरी, नम्रता आणि सुप्रिया यांनी इकडे यायला नकोय, कारण जर त्यांना ही सर्व कळले तर ईश्वरी काहीतरी आता नक्की प्रयत्न करेल आणि नक्की काहीतरी असं व्हायला नको. एकतर आता ईश्वरीच्या चारित्र्यावर जे काही शिंतोडे उडवले गेले त्यामुळे ईश्वरी इकडे यायला नको, म्हणून संजय म्हणतो की चला राकेशजी आपणच तिकडे जाऊयात. आता राकेशला खूप राग येत असतो. राकेश म्हणतो की याला मी लग्नासाठी तयार करतोय आणि याचं तर दुसरंच काहीतरी. तर इकडे आता सुप्रिया विचार करते की राकेशविषयी आता ईश्वरीच्या मनात तर अजूनपर्यंत काही नाही, मग अर्णव सर आणि ईश्वरी यांच्या मनात एकमेकांविषयी नक्की काहीतरी आहे, कारण इंदोरला जायला निघाल्यापासून अर्णव सरांचे किती चक्कर झाले आणि अर्णव मात्र आता ईश्वरीला अडवायला सुद्धा आलेला असतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की नक्की आपण जायला नको, आपण जातोय ही खूप मोठी एक चूक करतोय.
आपण अर्णव सरांना कुठेतरी सोडून लांब जातोय, आपल्याला काय इतकं अस्वस्थ वाटत असेल. अर्णवला सुद्धा तीच अवस्था झालेली असते. ईश्वरी त्याला सोडून जाते, आपण तिला थांबवायला हवं. आणि ईश्वरीला सुद्धा तेच वाटत असतं की आपण कोणाला तरी आपल्या जवळच्या व्यक्तीला सोडून जातोय, म्हणून ती सुद्धा आता घाईने जेव्हा गाडीच्या खाली उतरते तेव्हा मात्र आता त्याच वेळेस सुप्रियाला संजयचा कॉल आलेला असतो की सुप्रिया तू इकडे येऊ नकोस, इकडे येण्याची घाई करू नकोस, मीच तिकडे येतोय. आता ईश्वरी मात्र परत मुंबईला थांबणार आहे हे कळल्यानंतर मात्र आता सुप्रिया लगेच आता ईश्वरीला आणि नम्रताला म्हणते की चला आता बाबाच इकडे येतात, त्यामुळे आपल्याला इंदोरला जाण्याची काही गरज नाही. आता संजय तिकडे येतो हे ऐकल्यानंतर ईश्वरीला खूप आनंद होतो, नम्रताला सुद्धा. दोघे अगदी घट्ट मिठी एकमेकींना मारतात आणि अर्णवला सुद्धा खूप आनंद होतो. अर्णवचा चेहरा खुलतो. अर्णवचा चेहरा खुलल्यानंतर मात्र आता ईश्वरी अर्णवकडे एकटक बघत असते आणि सुप्रियासुद्धा बघते. सुप्रिया म्हणते की आता खरंच अर्णवच्या मनामध्ये नक्की काहीतरी असं आहे, कारण ईश्वरीला जायचं नाही, इंदोरला जाण्याचं कॅन्सल झालं म्हणून अर्णवला किती आनंद झाला. आपण एकदा अर्णवला विचारायला हवं, अर्णवच्याबद्दल सर्व काही चौकशी करायला हवं, कारण अर्णव आणि ईश्वरी एकमेकांसाठी योग्य आहे. जो ते कितीही म्हटल्या की राकेश हा ईश्वरीसाठी योग्य मुलगा असेल, परंतु मला ते नाही वाटत. अर्णवच हा ईश्वरीसाठी योग्य मुलगा दिसतोय हे मात्र मला अगदी ओळखते. त्यामुळे मात्र आता घाई करायला नको, लवकरात लवकर मात्र आपण अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या मनात जे काही सुरू आहे तर ते शोधून काढायला हवे. अर्णवसुद्धा एक चांगल्या घरातील मुलगा दिसतोय, त्याचे संस्कारसुद्धा चांगले आहेत. आपण काहीतरी असं करायला हवं आणि जे काही आहे तर ते सगळं सत्य शोधून काढायला हवं. तेव्हा मात्र आता ईश्वरीने तिकडे जायचं नाही म्हणून अर्णवला घट्ट चक्क मिठी मारते. अर्णव सर हे बघा, मी नाही जाणार इंदोरला, म्हणून आता अर्णवला खूप आनंद होतो. परंतु अर्णव आता जातेवेळी अंजली आणि आजी या दोघींना म्हणलेलं असतो की खरंच म्हणजे माझ्याजवळ जी काही व्यक्ती येतात तर त्या कायम मला अशा सोडून का जात असतील, नक्की काय असं असेल म्हणून त्या व्यक्ती मला सोडून जात असतील. तेव्हा आता अंजली आणि आजी यांना प्रश्न पडलेला असतो की ईश्वरी नक्की कुठेतरी जाते आणि त्यामुळे अर्णव खूप दुःखी आहे. तेव्हा आता आकाश सांगतो की हो, ईश्वरी इंदोरला जाते आणि अर्णव तिथेच तिला भेटायला गेलेला आहे. हे ऐकल्यानंतर आता आजी म्हणते की ईश्वरी अशी अचानक का जायला निघालेली असेल, असं काय झालं असेल की ईश्वरीला अचानक तिकडे जाण्याचा तिने निर्णय घेतला असेल.
ईश्वरीला आता घरी बोलून घेऊयात आणि तिच्या आईला सुद्धा, आणि ते दोघी आता जेव्हा घरी येतील तेव्हा मात्र आता लगेच आपण सर्व काही आहे तर ईश्वरीच्या आईला सांगून या लग्नाची तयारी करूयात. गुरुजीसुद्धा येतीलच, पत्रिका जुळून देतील, त्यामुळे आता उशीर करायला नको. आजीची खूप घाई सुरू असते आणि आता वल्लरीचा खूपच जळफळाट होत असतो. तो आता वल्लरीने जे कारस्थान केलेले आहे तर ते अविनाशच्या सर्व समोर आल्यानंतर मात्र अविनाश आता खेळ करणार नसतो, तो शांत बसणार नसतो. जे दागिने आत्तापर्यंत वल्लभरी आपले दागिने आहे असं अर्णवला खोटं सांगून तिने अर्णवला बिझनेससाठी खूप मदत केली आणि आत्तापर्यंत जे सत्य तिने इतक्या दिवस दडून ठेवलेलं आहे अविनाश आता ते सर्वांसमोर सांगून वल्लभरीचा पूर्णपणे आता तो माज उतरवणार असतो. त्यानंतर मात्र आता इकडे संजय मात्र इकडे यायला निघलेला असतो, परंतु राकेशने मात्र त्याच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि आता जेव्हा राकेश म्हणजे आता हा चांगला नाही, राकेशबद्दल सर्व काही माहिती कळाल्यानंतर मात्र राकेश हा संजयला मारण्याचा प्रयत्न करतो आणि संजयला जेव्हा आता तो खाली पडलेला असतो, आता जे सत्य आहे राकेशबद्दल समजल्यानंतर राकेश मुद्दाम त्याला कॉफीमध्ये जे औषध आहे ते औषध देऊन मारण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता संजय म्हणजे कोमात गेलेला असतो, त्याला बोलता येत नाही सगळं काही. आता तो फक्त राकेशकडे अगदी असा बघत असतो. ईश्वरी आणि राकेश यांना वेगळं करण्यासाठी तो पूर्ण आता झटत असतो, परंतु आता कुणाच्याही लक्षात येत नाही. परंतु आता लवकरच आता जेव्हा संजय हा अगदी व्यवस्थित बरा होऊन राकेश हा चांगला मुलगा नाही, परंतु त्या अगोदर ईश्वरीसमोर अंजली आणि त्या राकेशच्या लग्नाच्या म्हणजे जे त्यांचे सत्य आहे ते सत्य आता ईश्वरीसमोर जेव्हा येतं तेव्हा मात्र ईश्वरी राकेशला कसा धडा शिकवते आणि अर्णवसुद्धा राकेशला त्याच्या जे काही अंजलीला फसवण्याचा कशी शिक्षा त्याला देतो हे बघणं खरंच खूप असं रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.